नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया हा नवोदय अंकगणिताचा दुसरा टॉपिक्स आणि त्यामधला आज आपण बघणार आहोत स्वाध्याय 2.1. पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया हा अत्यंत सोपा टॉपिक्स आहे, कारण चार मूलभूत क्रिया म्हणजे नथिंग बट बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या टॉपिकवरती हा पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया हा टॉपिक डिपेंड आहे. म्हणजे ज्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार येते त्याला हा टॉपिक्स येतो. आणि गणित लक्षात घ्या, गणित म्हणजे काहीच नाही आहे. गणित म्हणजे काहीतरी कन्सेप्ट असतात प्रत्येक टॉपिकच्या आणि प्रत्येक कन्सेप्टमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकारच असते, बाकी काहीच नसते. म्हणून तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करता आली पाहिजे. आता पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रियावरचे विभाज्यतेच्या कसोट्या मी ऑलरेडी घेतलेल्या आहेत, त्याचं बेसिक मी ऑलरेडी घेतलेलं आहे. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक टाकत आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. आणि या अगोदर मी आपला पहिला चॅप्टर, तिसरा चॅप्टर, चौथा चॅप्टर आणि पाचवा चॅप्टरचे सर्व स्वाध्याय घेतलेला आहे, त्याचा बेसिक घेतलेला आहे. ज्यांनी कोणी ते व्हिडिओ लेक्चर बघितले नसतील त्यांच्यासाठीसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या संपूर्ण व्हिडिओ लेक्चरच्या मी लिंक्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ते सुद्धा बघून घ्यायचं आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये इथंच पुढे जाऊया. बघा स्वाध्याय 2.1 मधला पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न काय म्हणतो, 4 किलोग्रॅम तांदळाची किंमत 9 किलोग्रॅम गव्हाच्या किमती इतकी आहे. ठीक आहे, लक्ष ठेवा काय म्हटलं आहे, 4 किलोग्रॅम तांदळाची किंमत 9 किलोग्रॅम गव्हाच्या किमती इतकी आहे. जर 1 किलोग्रॅम गव्हाची किंमत 54 रुपये असेल तर 8 किलोग्रॅम तांदूळ व 9 किलोग्रॅम गव्हाची एकूण किंमत किती? एकूण म्हणजेच बेरीज करावं लागेल. आता पहिले दिले आपल्याला 4 किलोग्रॅम तांदळाची किंमत हे 9 किलोग्रॅम गव्हाच्या किमती इतकी आहे, बरोबर आहे. जर 1 किलोग्रॅम गव्हाची किंमत 54 रुपये आहे, 1 किलोग्रॅम गव्हाची किंमत किती आहे, 54 रुपये. ठीक आहे, इकडे लिहितो मी, हा प्रश्न व्यवस्थित समजून घ्यावा लागेल. 1 किलोग्रॅम गव्हाची किंमत आहे 54 रुपये. ठीक आहे, ओके, काय अडचण आहे. आता बघा इथं 1 किलोग्रॅम गव्हाची किंमत दिली 54 रुपये, पण आपल्याला काय करावं लागेल, 9 किलोग्रॅम गव्हाची किंमत काढावं लागेल. मग 1 किलोग्रॅम गव्हाची किंमत 54 रुपये आहे, तर 9 किलोग्रॅम गव्हाची किंमत बरोबर काय येईल? 54 गुणिले 9 आहे ना. 1 किलोग्रॅम गव्हाची किंमत 54 रुपये आहे, तर अनेक काढायचे आहेत आपल्याला. एकावरून अनेकाची किंमत काढताना लक्षात घ्यायचा आहे, गुणाकार करायचा आहे आणि अनेकावरून एकाची किंमत करताना भागाकार करायचा आहे. ठीक आहे, एक संख्या दिली आहे त्याचे अनेक काढायचे आहे, गुणाकार करावा लागेल. अनेक दिले आहे, एक काढायचे आहे, भागाकार करावा लागेल. हे कन्सेप्ट लक्षात घेऊन घ्या. ठीक आहे, मग आता 1 किलोग्राम गव्हाची किंमत दिलेली होती आपल्याला, 9 किलोग्राम गव्हाची किंमत काढायची आहे, म्हणून आपण काय केलं, गुणाकार केला. 1 किलोग्राम गव्हाची किंमत 54 आणि 9 किलोग्राम काढायची होती म्हणजे 54 गुणिले 9 बरोबर नमचोक 36 6, हातचे आले 3. ठीक आहे, नम पाच 45, 45 आणि 3 48 म्हणजे 486 रुपये. बरोबर आहे. आता या लाईनवरती येऊया. 4 किलोग्राम तांदळाची किंमत बरोबर 9 किलोग्राम गव्हाची किंमत. बरोबर आहे. मग 4 किलोग्राम तांदूळाची किंमत ही काय आहे? 9 किलोग्राम गव्हाच्या किमती इतकी आहे, गव्हाच्या किमती इतकी आहे. ठीक आहे, 4 किलोग्राम तांदळाची किंमत ही 9 किलोग्राम गव्हाच्या किमती इतकी आहे. मग आपल्याला माहीत आहे आता 9 किलोग्राम गव्हाची किंमत किती आली? 486 रुपये. बरोबर आहे. म्हणजेच हे 4 किलोग्राम तांदळाची किंमत आली, तांदळाची किंमत. इथपर्यंत समजलं सर्वांना? 4 किलोग्राम तांदळाची किंमत हे 9 किलोग्राम गव्हाच्या किमती इतकी होती आणि 9 किलोग्राम गव्हाची किंमत 486 रुपये आली. म्हणजे 4 किलोग्राम तांदळाची किंमत किती झाली? 486 रुपये. मग 4 किलोग्राम तांदळाची किंमत 486 रुपये आहे, तर 1 किलोग्राम तांदळाची किंमत बरोबर किती? 1 किलोग्राम तांदळाची किंमत बरोबर काय करावं लागेल आपल्याला? 486 भागेला 4. बरोबर आहे. भागाकार करा. 4 1 4, 4 दुनी 8, 4 1 4, 1 बाकी राहिला, पॉईंट दिला, 4 पंचे 20. 1 किलोग्राम तांदळाची किंमत किती आली? 121.5 रुपये. ठीक आहे, इथपर्यंत काय अडचण आहे कोणाला? लक्ष घ्या, इथपर्यंत काय अडचण आहे? ठीक आहे, कारण आपल्याला अनेक किमती दिलेल्या होत्या आणि फक्त 1 किलोग्राम गव्हाची किंमत दिलेली होती 54 रुपये. परत एकदा आपण रिपीट करूया. ठीक आहे, प्रश्न बघा काय आहे. 4 किलोग्राम तांदळाची किंमत 9 किलोग्राम गव्हाच्या किमती इतकी आहे. जर 1 किलोग्राम गव्हाची किंमत 54 रुपये असेल तर 8 किलोग्राम तांदूळ व 9 किलोग्राम गव्हाची एकूण किंमत किती? या 8 किलोग्राम तांदळाची किंमत आपल्याला काढायची होती आणि 9 किलोग्राम तांदळाची किंमत. आणि यामध्ये फक्त मला 1 किलोग्राम गव्हाची किंमत दिलेली होती 54 रुपये आणि एक कंडिशन दिली होती की 4 किलोग्राम तांदळाची किंमत ही 9 किलोग्राम गव्हाच्या किमती इतकी आहे.
म्हणून मी म्हटलं मला दिलेलं होतं की 1 किलोग्राम गव्हाची किंमत 54 रुपये आहे, मग 9 किलोग्राम गव्हाची किंमत किती येईल, ते 54 गुणिले 9 बरोबर 486 काढले आणि कंडिशन घेतली 4 किलोग्राम तांदळाची किंमत बरोबर 9 किलोग्राम गव्हाची किंमत, म्हणून 4 किलोग्राम तांदळाची किंमत बरोबर 9 किलोग्राम गव्हाची किंमत आली माझी 486. मग अनेकावरून एकाची किंमत काढताना भागाकार करतात, म्हणून 1 किलोग्राम तांदळाची किंमत बरोबर 486 भागीला 4 म्हणजे 121.5 आले. ठीक आहे, आता बघा आपल्याला काय विचारलं, 8 किलोग्राम तांदूळ आणि 9 किलोग्राम गव्हाची किंमत. 8 किलोग्राम तांदूळ आणि 9 किलोग्राम गव्हाची किंमत. आता 9 किलोग्राम गव्हाची किंमत आपला जो आहे किती आहे, 486 रुपये. आता फक्त काय करावं लागेल, 8 किलोग्राम तांदूळ म्हणजे एका किलोग्रामसाठी किती, 121.5. मग 121.5ला 8ने गुणलं तर आपल्याला 8 किलोग्राम तांदूळ भेटतील. मग याला थोडंसं मी पुढच्या स्लाईडमध्ये घेऊन जातो, ब्लँक स्लाईड घेतो, त्याच्यामध्ये पुढे बघा 9 किलोग्राम गव्हाची किंमत मला ऑलरेडी भेटलेली आहे 486 रुपये, बरोबर आहे. आता 1 किलोग्राम गव्हाची किंमत मला भेटली, किती भेटली, 1 किलोग्राम गव्हाची किंमत, 1 किलोग्राम गव्हाची किती भेटली, 121.5 रुपये, बरोबर आहे. 121.5 रुपये भेटली, 121.5 रुपये. आणि मला काय पाहिजे, 8 किलोग्राम हा तांदूळ आहे, सॉरी 8 किलोग्राम तांदळाची किंमत म्हणजेच काय करावं लागेल, 121.5 गुणिले 8, बरोबर आहे. बेरीज गुणाकार करा, 8 पंचे 40 0 हातचे आले 4, 8 1 8, 8 आणि 4 12 2, हातचा आला 1, 8 2 16 आणि 1 17 7, हातचा आला 1, 8 1 8, 8 आणि 1 9, 972 दशांचिन्ह एका स्थलांतर म्हणजे किती आलं, 972.0 रुपये, म्हणजेच 972 रुपये. आणि त्यांनी काय म्हटलं होतं, 9 किलोग्राम गव्हाची किंमत आणि 8 किलोग्राम तांदळाची एकूण किंमत किती, म्हणजे 8 किलोग्राम तांदळाची एकूण किंमत किती आली, 972, आणि 9 किलोग्राम गव्हाची किंमत किती आहे, 486. याची जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर भेटेल, बरोबर आहे. 6 आणि 2 8, 8 आणि 6 15 5, हातचा आला 1, 9 1 10, 10 आणि 4 14, 1458 रुपये उत्तर आलं पाहिजे. बघा 1458 रुपये उत्तर कोणत्या ऑप्शनमध्ये आहे आपलं बघून घ्या. 1458 रुपये उत्तर, 1458 रुपये आपलं डीमध्ये, म्हणजे पहिल्याचं उत्तर काय आलं, डी आलं. ठीक आहे, अशा तऱ्हेने हा आपला पहिला प्रश्न होता. हा नोट डाऊन करायचा आहे आणि हा परीक्षेमध्ये आतापर्यंत प्रश्न आलेला नाही, म्हणजे यावेळेस दाट शक्यता आहे की हा परीक्षेमध्ये यावर्षी प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, हा प्रश्न थोडासा वेगळा होता म्हणून जास्त वेळ घेतला. पुढचा प्रश्न आपण बघूया की 4 किंवा जास्त अंकांची संख्या 8ने विभाज्य असेल जर 4 किती अंक पाहिजे? 4 किंवा त्याच्यापेक्षा जास्त. अंकांची संख्या 8ने विभाज्य असेल म्हणजे तिला 8ने भाग झाला असेल तर 8ची कसोटी, शेवटचे 3 अंकांना 8ने भाग गेला पाहिजे. बघा संख्या समसंख्या आहे म्हणून जाईल का? नाही जाणार. शेवटचा अंक 8ने विभाज्य आहे म्हणून जाईल का? नाही जाणार. शेवटचे 2 अंक 8ने विभाज्य आहेत म्हणून जाईल का? नाही. ही तर झाली 4ची कसोटी. आणि शेवटचे 3 अंक जर 8ने विभाज्य असतील तर त्या संख्येला 8ने भाग जातो, म्हणजे दुसऱ्याचं उत्तर आलं आपलं डी. ठीक आहे, अशा तऱ्हेने हे दुसरा प्रश्न होता. हा 2023ला प्रश्न येऊन गेलेला आहे, एकदम सोपा होता. पुढचा बघा, एक इंजन एका मिनिटात 95 लिटर पाणी उपसते, तर 14,060 लिटर पाणी उपसण्यास त्याला किती वेळ लागेल? त्याला किती वेळ लागेल? आता एका मिनिटात 95 लिटर पाणी उपसते तर 14,060 लिटर म्हणजे हे अनेक किंमत आहे, जास्त लिटर आहे, बरोबर आहे. एका मिनिटात 95 लिटर तर टोटल 14,060 लिटर पाणी उपसण्यास त्याला किती वेळ लागेल? म्हणजे सरळ सरळ काय करावं लागेल आपल्याला, 14,060 भागेला 95, अनेकावरून एकाची किंमत. आता बघा 95चा तुम्हाला पाढा येत नाही, पण तुम्हाला माहीत आहे 95 म्हणजे संख्येच्या एका स्थानी 5 आहे आणि इथं 0 आहे, म्हणजे या दोन्ही संख्येला कितीने भाग जातो? 5ने भाग जातो. मग बघा 5 1 5, किती बाकी राहिले? 4, 5 9 45, 19चा भाग गेला. इथं जर पाहिलं तर 5 दुनी 10, 4 बाकी राहिले, 5 8 40, बरोबर आहे. 5 1 5 आणि 5 दुनी 10, बरोबर आहे. 28 12चा भाग गेला आपला. ठीक आहे, 28 12. आता 19ने 28 12ला भाग देता येतो तुम्हाला, 19चा पाढा येतो, 28 12 भागेला 19, 19 1 19. ठीक आहे, किती बाकी राहिले रे? किती बाकी राहिले? 8तून 9 नाही जात, बरोबर ना? म्हणजे किती राहिले? 9, 9 बाकी राहिले. हा झाला 91. ठीक आहे, पुढे 19 5 95 होतात, म्हणजेच 19 चोक 76. किती बाकी राहिले बघा, एकातून 6 नाही जात, इथं राहिले 8, 11तून 6 गेले किती राहिले 5, आणि इथं 8तून 7 गेले किती राहिला 1, आहे ना. हा 2 इकडे आला 152 झाले, बरोबर आहे. मग किती 19चा पाढा 152पर्यंत म्हणा, 19 2 38, 19 3 57, 19 चोक 76, 19 5 95, 19 7 34, 19 7 33 नाशे, 19 8 152. ठीक आहे, म्हणजे भागाकार कितीचा गेला आपला 148चा, म्हणजे उत्तर किती आलं 148, बरोबर आहे. पण आता बघा इथं 148 सेकंद आहे, 148 तास आहे, 1480 मिनटं आहेत आणि 148 मिनटं आहेत, बरोबर आहे. आता त्यांनी काय म्हटलं होतं, एक इंजन एका मिनिटात, म्हणजे मिनिटे दिलेले आहेत, म्हणजे जे पण उत्तर येईल ते मिनिटामध्ये येईल. मग उत्तर किती आलं आपलं 148, म्हणजे हे कशामध्ये येईल मिनिटामध्ये. त्याच्यामुळे एकक लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे तिसऱ्याचं उत्तर काय आलं आपलं बी 148 मिनिटे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, दोन संख्यांची बेरीज 9,87,654 आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा 20,100ने मोठी असेल तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती? 2014ला प्रश्न येऊन गेलेला आहे. हा प्रश्न एकदम सोपा आहे ॲक्च्युअलमध्ये पाहायला गेला तर. तर दोन संख्यांची बेरीज त्यांनी दिलेली आहे. दोन संख्यांची बेरीज 9,87,654 आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा 20,100ने मोठी असेल तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती? आता बेरीज दोन्ही संख्यांची दिलेली आहे, पण पहिली संख्या कोणती आणि दुसरी संख्या कोणती हे आपल्याला दिलेलं नाही. म्हणून मी काय म्हणतो की समजा पहिली संख्या बरोबर एक्स म्हटली, माहीत नाही म्हणून, मला माहीत आहे का नाही आहे. आणि दुसरी संख्या बरोबर बघा, दुसरी संख्या बरोबर काय म्हटलं, एक संख्या दुसरीपेक्षा 20,100ने, 20,100, 100 म्हणजेच किती 100, म्हणजे दुसरी संख्या एक्स अधिक 20,100 ने मोठी आहे. म्हणजे दुसरी संख्या काय आहे एक्स अधिक 20,100. आता या दोघांची बेरीज किती आहे 98 76 54, बरोबर आहे. या दोघांची बेरीज किती आहे 98 76 54. मग पहिली संख्या बरोबर एक्स म्हटली, दुसरी संख्या बरोबर एक्स अधिक 20,100 बरोबर काय उत्तर भेटेल आपल्याला 98 76 54, बरोबर ना, 9,87,654. आता बघा एक्स अधिक एक्स किती झाले 2x अधिक 20,100 बरोबर 98 76 54. हा 20,100 इकडे जाईल, बरोबर आहे, इकडे जाईल कारण आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. 20,100 इकडे गेला तर हा प्लसमध्ये आहे, इकडे जाताना कशामध्ये जाईल वजाबाकीमध्ये. लक्ष द्या, बरोबरचे इकडे जर जायचं असेल तर चिन्ह बदलतात, प्लस असेल तर मायनस होते, मायनस असेल तर प्लस होते, गुणाकार असेल तर भागाकार होतो आणि भागाकार असेल तर गुणाकार होतो. मग आता 2x बरोबर आपल्याला काय भेटेल, 2x बरोबर 98 76 54 वजा काय भेटेल 20,100. इथं खाली लिहितो म्हणजे वजाबाकी करायला आपल्याला सोपं जाईल. करा वजाबाकी, 4 4, 5 5, 6तून 1 गेले 5 राहिले, 7 7, 8तून 2 गेले 6 राहिले आणि हे झाले 9, म्हणजे 96 75 54. 2x बरोबर काय भेटले आपल्याला, 2x बरोबर 96 75 54. मग एक्सची किंमत काढायची आहे, म्हणजे एक्स बरोबर 96 75 54 भागेला 2x.
2x, sorry 2 फक्त आहे ना, कारण एक्सची किंमत काढायची आहे. तर बघा 2ने 9ला भागलं, बेचोक 8, 1 बाकी राहिला, बे आठी 16 झाले, ठीक आहे, बे त्रिक 6, 1 बाकी राहिला, 14 झाले, बे साती 14, ठीक आहे, बे एक बे दोन्ही 4 परत, सॉरी बे साती 14 परत आणि परत बे साती 14, म्हणजे 48 37 77 उत्तर आलं, 48 37 77. ठीक आहे, इकडे लिहितो मी 48 37 77. ठीक आहे, 48 37 77 हे कशाची किंमत आली आपली एक्सची, बरोबर आहे. आता एक्स म्हणजे पहिली संख्या होती, एक्स बरोबर 48 37 77. मग त्यांनी काय म्हटलं, 100ने मोठी असेल तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती, मग पहिली संख्या एक्स आली आपली 48 37 77. मग दुसरी संख्या काय आहे, 20,100ने मोठी आहे म्हणजे तीच मोठी संख्या आहे, म्हणजे 48 37 77मध्ये 20,100 आपल्याला काय करावं लागतील, मिळावं लागतील. मग मिळवून घेऊ, 48 37 77मध्ये 20,100 मिळवले तर आपल्याला त्यामधली मोठी संख्या भेटेल. 48 37 77 यामध्ये 20,100 जर मिळवले तर आपल्याला मोठी संख्या भेटेल. 7 7 7 7 7 आणि 1 8, 3 3, 8 2 10 0, हातचाला 1 5 आणि 1 5 आणि 4, सॉरी 1 आणि 4 5, म्हणजे उत्तर आलं 50 38 77. 50 38 77 कुठलं उत्तर आहे, डी, बरोबर आहे. आणि जर त्यांनी म्हटलं सर तर त्यामधली लहान संख्या कोणती, तर उत्तर आलं सर 48 37 77, बरोबर आहे. अशा तऱ्हेने आपलं हे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न, एक इंजन तासाला 84,500 लिटर पाणी खेचते. एका दिवसात 10 तास इंजन चालवण्यात येते. एका दिवसात किती, 10 तास. तर 5 दिवसात ते किती लिटर पाणी खेचेल? एक इंजन तासाला 84,500 लिटर पाणी खेचते. एका दिवसात किती तास चालते, 10 तास, तर 5 दिवसात, बरोबर आहे. म्हणजे गुणाकार आहे सरळ सरळ, 84,500 गुणिला 10 जर केले तर हे काय होईल, एका दिवसात किती पाणी खेचते. मग 84,500 गुणिला 10 जर केले तर 84,500वरती 1 0 द्यावं लागेल. हे झालं एका दिवसाचं. एका दिवसाचं आपल्याला किती दिवस खेचायचा आहे, 5 दिवस. म्हणजेच काय करावं लागेल परत 84 50 0 0 गुणिला 5 दिवस आहेत म्हणून 5, बरोबर. 5ने 0ला गुणलं 0 उत्तर आलं, 5ने 0ला गुणलं, इकडे थोडंसं दूर करतो, 5ने 0ला गुणलं 0 उत्तर आलं, 5ने 0ला गुणलं 0 उत्तर आलं, 5ने 0ला गुणलं 0 उत्तर आलं, 5 5 25 5 हातचा आला 2, 5 चौक 20, 20 2 22, 2 हातचे आले 2, 8 पंचे 40 आणि 2 42, म्हणजे 42 25 000, 42 25 000, म्हणजे पाचव्याचं उत्तर काय आलं, डी आलेलं आहे. ठीक आहे, कारण एक इंजन एका तासाला 84,500 लिटर पाणी खेचत होतं आणि एका दिवसात ते 10 तास चालत होतं, म्हणून एका दिवसात किती पाणी खेचते ते काढलं आपण, म्हणून काय केलं 84,500 गुणिला 10 केलं, कारण एका तासामध्ये एवढं खेचते तर 10 तासात किती खेचेल हे काढलं, म्हणजेच एका दिवसाचं काढलं, त्याला 84 50 00 एका दिवसामध्ये. मग आपल्याला 5 दिवस काढायचे होते, म्हणून 84 50 00 गुणिला 5 केलं, म्हणजे उत्तर आलं 42 25 3 वेळेस 0. ठीक आहे, हे पाचवा प्रश्न. सहावा प्रश्न बघूया. सहावा प्रश्न, कापडाचे वेगवेगळे प्रकार पुढील दराने उपलब्ध आहेत. ठीक आहे, 2013मध्ये आलेला प्रश्न आहे. कापडाचे वेगवेगळे प्रकार पुढील दराने उपलब्ध आहेत. तर पहिला म्हटलं आहे त्यांनी 460 रुपयाला 23 मीटर कापड, दुसरा म्हटलं आहे 912 रुपयाला 38 मीटर कापड, तिसरा म्हटलेला आहे 375 रुपयाला 15 मीटर कापड आणि चौथा म्हटलेला आहे 396 रुपयाला 18 मीटर कापड. तर वरीलपैकी सर्वात स्वस्त काय आहे? ए आहे, ए कापड आहे की बीचा कापड आहे की सीचा आहे की डीचा आहे? मग आता हे अनेक दिलेलं आहे. 460 रुपयाला 23 मीटर कापड भेटतो, मग 1 मीटर कापड किती रुपयाला भेटतो हे काढावं लागेल, म्हणजे 460 भागेला 23 करावं लागेल, म्हणजे 23 दुनी 46, म्हणजे हा किती 20 रुपयाला भेटू राहिला. म्हणजे पहिला किती रुपयाला 1 मीटर भेटते, 20 रुपयाला. ठीक आहे, दुसरा बघू, 912 भागेला 38 जर केलं तर आपल्याला दुसऱ्याचं उत्तर भेटेल. आता 38चा पाळा येत नाही, मग तुम्हाला बघा याच्या एका स्थानी 8 आहे, याच्या एका स्थानी 2 आहे, म्हणजे याला 2ने भाग जातो, मग बे एक बे, बे नम 18, 19चा भाग गेला, बे चोक 8, 1 बाकी राहिला, बे पंच 10, बे सक 12. ठीक आहे, आता 19ने 456ला भागायचं, 19 दुनी 38, किती बाकी राहिले 7, 19 चोक 76, म्हणजे उत्तर किती आलं 24. म्हणजे दुसरा कापड किती रुपये मीटर आहे, 24 रुपये मीटर आहे. ठीक आहे, तिसरा बघू, 375ला 15 मीटर कापड, म्हणजे 375 भागेला जर 15 केलं तर 15 दुनी 30, 7 बाकी राहिले, 15 5 75, म्हणजे तिसरा जो कापड आहे हा 25 रुपये मीटर आहे. चौथा 396ला 18 मीटर कापड आहे, म्हणजे 396 भागेला जर 18 केला आपण तर 18 दुनी 36, 3 बाकी राहिले, 18 दोन 36, म्हणजे हा किती येते 22 रुपये प्रति मीटर. बघा, एक चौथा आला 22 रुपये प्रति मीटर, तिसरा आला 25 रुपये प्रति मीटर, दुसरा आला 24 रुपये प्रति मीटर आणि पहिला आला 20 रुपये प्रति मीटर. तर त्यांनी म्हटलं सर्वात स्वस्त काय, तर सर्वात स्वस्त कापड कोणता येईल, पहिलावाला, म्हणजे एचं ए आहे. ठीक आहे, म्हणजे उत्तर काय पहिलं ए. आणि त्यांनी म्हटलं सर्वात महाग कापड, तर उत्तर आलं असतं आपलं 20 24 25 22मधलं महाग कापड 25मधलं, म्हणजे सी आलं असतं. पण त्यांनी आपल्याला विचारलं सर्वात स्वस्त कापड, म्हणजे उत्तर आलं पहिलं. ठीक आहे, कारण अनेक किमती दिल्या होत्या त्याच्यावरून एकाची किंमत काढायची आहे, म्हणजे काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, विनयला रोज 3 तास याप्रमाणे सतत 15 दिवस काम केल्याबद्दल 1125 रुपये मिळतात, तर त्याला त्याच्या प्रत्येक तासाच्या कामाबद्दल किती रुपये मिळतात असं विचारलेलं आहे. सोपा प्रश्न आहे. विनयला रोज 3 तास काम करायचं आहे आणि त्याने सतत 15 दिवस काम केलं, त्याच्याबद्दल त्याला किती भेटले? 1125 रुपये. बरोबर आहे. 1125 केव्हा भेटले? जेव्हा 3 तास काम केलं दररोज आणि किती दिवस काम केलं? 15 दिवस. 1125 हे टोटल रुपये भेटले. याच्या भागेला जर आपण 3 गुणेला जर 15 केलं, कारण दररोज 3 तास आणि किती दिवस? 15 दिवस, म्हणजेच 3 गुणेला 15 याचा भागाकार केला तर बघा 3ने जर याला भागलं कितीचा भाग जातो? 3 त्रिक 9, 2 बाकी राहिले, 22 झाले, 3 सका 18, 3 7 21 होईल, बरोबर आहे. 1 बाकी राहिला, 3 5 15, 375चा भाग गेला. आता 15 जर भागलं तर 15 दोन्ही 30, 15 5 75, म्हणजेच तर त्याला त्याच्या प्रत्येक तासाच्या कामाबद्दल किती रुपये भेटले? 25 रुपये भेटले. झालं, सोपी येतं. ठीक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया 8 नंबर. शुक्रवारी 1250 लोक सर्कस बघायला गेले. शुक्रवारच्या तिप्पट लोक शनिवारी सर्कस बघायला गेले. सगळे मिळून या 2 दिवसात किती लोक सर्कस बघायला गेले? शुक्रवारी 1250 लोक सर्कस बघायला गेले. 1250 लोक. शनिवारी किती गेले रे? शनिवारी किती गेले? शुक्रवारचे तिप्पट लोक शनिवारी गेले, म्हणजेच 1250 होते, त्याच्या तिप्पट लोक म्हणजेच गुणेला 3 करा गुणाकार, 3 गुणेला 0 0, 3 5 15 5, हातचा आला 1, 3 2 6 आणि 1 7, 3 1 3, 3750 लोक शनिवारी गेले, बरोबर आहे. सगळे मिळून या 2 दिवसात किती लोक सर्कस बघायला गेले? म्हणजे 1250 अधिक 3750 बेरीज करायची आहे. 0 0, 5 आणि 5 10 0, हातचा आला 1, 1 अधिक 2 3, 3 आणि 7 10 0, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 3 5, म्हणजे किती लोक सर्कस बघायला गेले? 5000. बीचं उत्तर काय आहे? आठव्याचं उत्तर आहे बी, 5000. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया 9वा नंबरचा. दोन संख्यांची बेरीज 3,45,678 आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा 16,016ने मोठी असेल तर मोठी संख्या कोणती? असा प्रश्न आपण ऑलरेडी घेतलेला आहे. चौथा प्रश्न आणि नववा प्रश्न जवळपास सारखाच आहे, यामध्ये फक्त किमती चेंज करत आलेल्या आहेत. ठीक आहे. मी आशा करतो की या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगसाल. नाही आलं तरीसुद्धा मी या नव्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगून देतो. नव्या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं सी. किती आहे? 180847. कसं करायचं एकदा ते पण सांगून देतो. दोन संख्यांची बेरीज 3,45,678 आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा 16,016ने मोठी असेल तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? म्हणजे पहिली संख्या बरोबर काय घ्यायला लागेल? एक्स आहे ना. दुसरी संख्या बरोबर काय येईल? दुसरी संख्या 16,016ने मोठी आहे, म्हणजे एक्स अधिक 16,016, बरोबर आहे. म्हणजे दोन संख्यांची बेरीज एवढी आहे, मग पहिली संख्या ही, दुसरी संख्या ही, याची बेरीज एक्स अधिक एक्स अधिक 16,016 बरोबर 34 56 78, बरोबर आहे. म्हणजे एक्स आणि एक्स 2x अधिक 16,016 बरोबर 34 56 78. हा 16,016 इकडे जाईल, वजा होईल आणि त्याला 2ने भागला की आपल्याला या एक्सची किंमत भेटेल आणि एक्समध्ये 16,016 मिळवले की आपल्याला हे उत्तर भेटेल 180847. तुम्ही सॉल्व करायचं आहे आणि याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. जर मी जे शिकवत आहे हे जर तुम्हाला समजत असेल तर Nirdhar Competitive Hub या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. पुढे आपण स्वाध्याय 2.2 घेणार आहोत, ते पुढच्या लेक्चरमध्ये आपण बघूया. ठीक आहे, धन्यवाद.